नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मासि।
हरिओम नमस्कार. 2024 जानेवारी ते डिसेंबर हे संपूर्ण वर्ष वृषभ राशीला कसे असणार आहे हे संपूर्ण राशी भविष्य या एका व्हिडिओमधून आपण बघूया. जानेवारी महिना, या महिन्याच्या सुरुवातीलाच आपल्या राशीला मंगळ आणि बुध ग्रहाची स्थिती मनाविरुद्ध घटना घडवणारी असणार आहे. आपण जर मोठे निर्णय घेत असाल तर शांततेने घ्यावे. त्याचप्रमाणे बोलण्यावरती आणि वागण्यावरतीही संयम ठेवावा. वैवाहिक जीवन सांभाळावे लागणार आहे. महिन्याच्या शेवटी आपल्या मनाप्रमाणे शुभ घटना घडणार आहे. व्यावसायिक लोकांना फायदा होईल. घेतलेल्या कर्जाचीही परतफेड या महिन्यामध्ये होईल. खूप काळापासून चालू असलेली चिंताही संपूर्ण जाईल. फेब्रुवारी महिना, हा महिना मनाप्रमाणे घटना घडवणार आहे. त्याचप्रमाणे नवीन सुरू केलेले उद्योग, व्यवसाय किंवा केलेली गुंतवणूक आपल्याला फायदेशीर ठरणार आहे. पौर्णिमेच्या जवळ सुवार्ता आपल्या कानावर येतील. विवाह इच्छुकांचा विवाह या महिन्यामध्ये जुळण्याचा योग आहे. नोकरदारांना नोकरीमध्ये काहीसा विरोध होऊ शकतो. त्याचप्रमाणे वरिष्ठ अधिकारी आपल्या मताशी सहमत राहणार नाही, त्यांचाही विरोध आपल्याला सहन करावा लागेल. मार्च महिना, शुक्र व शनीचा सहयोग या महिन्यात महत्त्वाच्या कामातून आपल्याला उत्तम फल देणारा राहणार आहे. वादविवादापासून आपली सुटका होईल. नोकरदारांना मनात या महिन्यात भीती राहणार आहे. गर्भवती स्त्रियांनीही काळजी घ्यावी. जवळचे व ओळखीचे मित्र यांच्यापासूनच आपल्याला अडचणी येऊ शकतात, म्हणून व्यवहारात पडू नये. एप्रिल महिना, या महिन्यामध्ये आपल्या लाभस्थानामध्ये बुध व शनी यांचा सहयोग आहे. आपल्याला आर्थिक फायदा देणारा हा योग आहे. त्याचप्रमाणे मनाप्रमाणे धनसंचय या महिन्यात होईल. शनी आणि मंगळ यांची युती ही आपल्याला शत्रूंपासून त्रास देणारी राहणार आहे. पौर्णिमेच्या जवळ आपल्याला यश व प्रसिद्धी प्राप्त होईल. अमावस्येच्या जवळ जर आपण प्रवास करत असाल तर सांभाळूनच महत्त्वाच्या कामासाठीच आपण प्रवासासाठी निघावे, नाहीतर प्रवासात आपल्याला काहीसा त्रास होऊ शकतो.
मे महिना आपल्या राशीमध्ये आलेले शुभ ग्रह आपल्याला अपेक्षेपेक्षाही जास्त शुभ फळ देतील. पौर्णिमेच्या जवळ आपल्याला प्रत्येक कामात यश संपादन करता येईल. तरुणांना यश प्राप्ती या महिन्यामध्ये होईल. त्यांना नवीन नोकरीचेही योग या महिन्यामध्ये आहे. नवीन व्यवसायाची सुरुवातही या महिन्यात आपण करू शकता. वैवाहिक जीवनातही आपल्याला सुख प्राप्ती होणार आहे. जून महिना बुध व शुक्र यांचा सहयोग या महिन्यामध्ये आहे आणि या महिन्यात गुरुचे भ्रमणही होत आहे. त्यामुळे आपण स्वबुद्धीने स्वचातुर्याने लाभ प्राप्त करून घेणार आहात. नवीन सुरू केलेले व्यवसाय उद्योग आपल्याला लाभकारक ठरतील. तरुण व तरुणींना हा महिना विशेष फायदा देणारा राहणार आहे. घरामध्येही मंगल समारंभ होण्याचे योग या महिन्यात आहे. जुलै महिना या महिन्यात मंगळ व हर्षल या दोन ग्रहांचा योग आपल्याला त्रासदायक राहणार आहे. दोन्ही ग्रह स्फोटक उग्र ग्रह आहेत. एखादा घात अपघात होऊ शकतो. घाई गडबडीत घेतलेले निर्णयही चुकू शकतात. वाहन चालवणाऱ्यांनी जपून वाहने चालवावी. शुक्राचे भ्रमण हे कलाकार लोकांसाठी शुभकारक राहील. नवीन नोकरीची संधी आपल्याला मिळेल. चांगल्या गोष्टीही कानावर येतील आणि घरातील सदस्यांचेही भाग्योदय या महिन्यात होऊ शकतात. ऑगस्ट महिना या महिन्याची सुरुवात शुभ घटनांनी होईल. महत्त्वाची कामे पूर्ण होतील. घरामध्ये मंगलमय वातावरण राहील. पौर्णिमेच्या जवळ ग्रहयोग मिश्र स्वरूपाचा राहील. शत्रूंपासून आपण सावध राहावे. तरुणांसाठी हा महिना शुभकारक राहील. सप्टेंबर महिना या महिन्याच्या सुरुवातीला गुरु व शुक्र यांचा शुभ योग होत आहे. मोठमोठ्या अडचणींवर आपण मात करून आपले यश संपादन कराल. पौर्णिमेच्या जवळच्या काळात आपल्या घरामध्ये किंवा आपल्या जवळ चोरी होऊ शकते, आपले नुकसानही होऊ शकतात, म्हणून आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे. कायदेशीर व्यवहारामध्ये आपण जपावे. तरुण मित्रांना नोकरीचे योग या महिन्यात राहणार आहे. ऑक्टोबर महिना या महिन्यात मोठे कामे आपली पूर्ण होतील, उत्कर्ष होईल. शिक्षण घेत असलेल्या तरुण वर्गाला हा महिना शुभकारक राहील. व्यावसायिक लोकांनी शत्रूंपासून सावध राहावे. व्यवसायामध्ये कुठलेही वाद विवाद होऊ देऊ नये. प्रवासामध्ये अडचणी येऊ शकतात, त्यामुळे या महिन्यात प्रवासाला जात असाल तर सांभाळून जावे. वैवाहिक जीवनामध्येही आपले भाग्योदय होईल.
नोव्हेंबर महिना, या महिन्यात गुरु ग्रह आपल्यावरती प्रसन्न राहणार आहे. मित्र व आप्त म्हणजे जवळचे व्यक्ती यांचं आपल्याला पूर्ण सहकार्य लाभेल. जुने काही कोर्टाचे प्रकरण असेल, कुठली केस असेल तर ती संपूर्ण निकाल आपल्या बाजूने लागेल. पौर्णिमेला धनलाभ होईल. भाऊ बंध यांच्याशी वाद होऊ शकतात, त्यांच्यापासून त्रासही आपल्याला होऊ शकतो. अमावस्येच्या जवळच्या काळात आपल्या घरामध्ये कलह होऊ शकतो, म्हणून घरात वाद विवाद होऊ देऊ नये. डिसेंबर महिना, हा महिनाही आपल्यासाठी खूप शुभकारक राहणार आहे. उत्तम प्रकारे आपण घेतलेले निर्णय ते आपल्या पथ्यावर पडणार आहे. त्याचप्रमाणे भाग्योदय या महिन्यामध्ये होईल. पौर्णिमेच्या जवळ मान सन्मान आपल्याला प्राप्त होईल. अमावस्येच्या जवळपास आपल्याला दुखापत होऊ शकते, एखादी इजा होऊ शकते, त्यामुळे कुठलेही कामं करताना थोडे सांभाळून करावे. हरिओम, धन्यवाद.